हॅलो, कसे आहात सगळे? तर मी आहे मिसेस जगताप. माझे नाव आहे प्रमिला आणि मी आणल्यात काल बांगड्या. तर मी जशी साडी घातली आहे हिरवी आणि काठ तिचे आहे चॉकलेटी, तर मी तशाच बांगड्या आणलेल्या आहे. ह्या एक डझन आणल्या आणि हिरव्या ज्या आहे ते दोन डझन आणलेल्या. हो, येतात की नाही काय माहिती, अंगठी काढावं लागेल. माझे केस वाळलेले नाही, त्याच्यामुळं मी पिचली बाई ग, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. जाऊ ओ बाप्पा, ह्या बांगड्या कच्चेच असतात पण मला ह्याच आवडतात. तर तुम्ही जाऊन वडाला पूजून आलेत का? मला जायचंय. मी बांगड्या घालते, हेअरस्टाईल करते आणि जाते. तुम्ही जाऊन आल्या का बहिणींनो, मैत्रिणींनो? तीन तीन सहा तीन नऊ तीन बारा. हे जे आहे ना हे चॉकलेटी, मग हिरव्या, परत तीन चॉकलेटी, म्हणजे जसं साडीचे काठे <laughs> साडी आहे तसं सेम. आई थोडी टाईट दिली वाटतं बांगडी तिने. ठीक आहे, चला मी तयारी करते. तयारी करून झाली का मग नक्की फोटो टाकेल. बाय. तर ह्या आहेत माझ्या बांगड्या, सेम साडीवर मॅचिंग घातल्या आहे. कशा आहे सांगा मला. बाय.